राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपला मक्का या कंडिशनमध्ये झालेला आहे. आपण अगोदर जे काही थंडीमध्ये वाढ होत नाही याच्यासाठी भरपूर शेतकरी वेगवेगळ्या पद्धतीने रिकामे खर्च करून मोकळे होतात. जसं दुकानदार सांगेल त्या पद्धतीनं नियोजन करून, फवारण्या करून पिकांना वाढवण्याचा प्रयत्न करत असतात, तरीसुद्धा पिकं वाढत नाही त्यावेळेला. पण आपण जे घरगुती निविष्ठा सांगतो याच्यावर विश्वास बसत नाही, कारण ह्या निविष्ठा पाहिजे तितक्या प्रचारित होत नाही आहेत. जे वापरतात ते बाहेर तेवढं सांगत नाही का, की कारण विश्वास बसत नाही. जे सांगतात बिचारे त्यांना येड्याच्या गणतीत काढतात. मलाही भरपूर वेळा काढतात, मला काही फरक पडत नाही त्याच्या. पण शेतकरी मित्रांनो, आपला उद्देश की फायदा होणे हा महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामध्ये काय घटक आहे हे बघूच नका. नैसर्गिक निविष्ठा अशा असतात की त्यामध्ये सर्व काही घटक असतात. त्यातून जे आपल्याला चांगल्या पद्धतीने व त्याच्यामध्ये चांगले घटक आहेत ते कोणत्या वेळी कसे वापरावे हा आपण नियोजन सांगत असतो. पण शेतकरी मित्रांनो, विश्वास बसत नाही लोकांच्या. नाही बसला तरी ठीक आहे, पण ज्यांना बसला आहे ते फायदा घेत आहेत. आता बघा, मध्यंतरी ज्या वेळेला थंडी होती त्यावेळेला सुद्धा आपला मक्का पाहिजे तसं म्हणजे थांबला नाही होता, हळूहळू चालू होता. पण आता या 2 दिवसापासून कधी बघितलं तर वातावरण चांगलंच फरक पडलेला आहे, गरमाट आलेली आहे थोडी, हवा खेळती आहे, चांगलं आहे. तर त्यामध्ये बघू शकताय तुम्ही वाढ किती झपाट्यानं झालेली आहे. आता हा बरोबर 32 दिवसाच्या होऊन गेलेला आहे आपला मक्का. अजून आपण यामध्ये तणनाशक मारलेलं नाही आहे आणि ज्या वेळेला तणनाशक मारू त्यावेळेलाही आपण याची क्वालिटी दाखवणार आहे. कारण आपण जे तणनाशक मारतो त्यामध्ये आपल्या दोन निविष्ठा एकत्र करतो आणि त्याच्यानं अजून जबर रिझल्ट भेटतो. तर शेतकरी मित्रांनो, कोणाचे ऐकावं नाही ऐकावं हे पण शेतकऱ्यांना समजणं महत्त्वाचे आहे. खर्च कमी करून आणि योग्य पद्धतीने नियोजन केलं तर 100% आपलं पिकं सक्सेस होतात. नाही तर हे वापरा ते वापरा मजा नाही आहे. नैसर्गिक निविष्ठांमध्ये भरपूर ताकद आहे हे लक्षात ठेवा केव्हाही. त्याच्यामुळे आपल्याला आज फायदा दिसत नसेल पिकांमध्ये सुरुवातीला समजा, पण 8 ते 15 दिवसानंतर त्याचे परिणाम आपल्याला डोळ्यासमोर दिसतात. आता ह्या मक्यामध्ये आपण रासायनिक अजूनपर्यंत फक्त मागं 24-24-0 टाकलेलं होतं 10 किलो, ते पण 2 एकरला. आणि आता आपण 23-23 काय असं काहीतरी आहे ते एक, ते 10 किलो बॉन्डिंग तोडायला टाकलेलं आहे, अजून दिलेलं नाही आहे. तरीसुद्धा आजच्या कंडिशनमध्ये मक्का बघू शकतायत. आळीचे आपले 2 फवारणी झालेले आहेत.
ते आपण गोमूत्र काढा, जाडमीठ आणि आपल्या निविष्ठा या सर्व हेच फवारणी केलेली आहे. बाहेरून फक्त इमामॅक्टिन आणलेलं आहे, त्याच्या व्यतिरिक्त नाही आहे. आणि आजच्या कंडिशनमध्ये मक्का बघू शकतायत, पानाची साईज, रुंदी सर्व काही व्यवस्थित आहे. आता थोडी कामामध्ये गडबड आहे, त्याच्यामुळे आळीवर नियंत्रण करावं लागणार आहे आपल्याला. तेही आपण या 2-4 दिवसात तणनाशक मारून, अगोदर आळीनाशक मारून घेऊ, नंतर तणनाशक मारणार आहोत, की जेणेकरून तोपर्यंत दुसरी तिसरी फवारणी होते का नाही होते ही पण शंका आहे आता. कारण मक्का एकदा वाढीला लागला की तो थांबत नाही, त्यामुळे मी सुरुवातीला जे करता येईल ते करून टाकतो, नंतर टाईमपास म्हणजे होतच नाही आपल्यावरही. तर शेतकरी मित्रांनो बघू शकतायत आजच्या कंडिशनमध्ये मक्का असा आहे. आपण ते जोडून असं क्लोजिंग ते आपल्याला आता असे व्हिडिओ बनवता येत नाही. आपण प्रत्यक्षात काय आहे हे दाखवून मोकळे होणार आहे. धन्यवाद.